बघा, मी इथे पापडाचं मांडलेलं आहे इथे. ठेवा, फडका नाही. बघा, आता तांदळाचे पापड करत आहे. आणि बघा हा मिश्रण, कारण की मी हा परवाच्या दिवशी भिजू टाकलेला आहे. मतलब हे तांदळाचं पीठ परवाच्या दिवशी भिजवलेलं आहे, काल दिवसभर आला ना आता, आणि पातळ झालेला होता, तर मी याच्यामध्ये थोडी कणिक टाकली. तर बघा, त्याच्यामध्ये काहीच नव्हतं टाकलं, इतकं गडा गडा भिजवलं होतं, जसं कणिक भिजवतं तसं ते एवढा पातळ, याच्यापेक्षा पातळ झाला होता. आणि मी याच्यामध्ये कणिक टाकली. तर बघा बघा, आता मी याला वाफेवर शिजवते ढोकळ्यासारखं. 20 मिनटं शिजू देणार आणि मग काय करते पुढे, तर बघा आता. चलो, होऊ द्या आता याला. शिजलेलं आहे का तर बघा, कसं छान मस्त फुललेलं आहे. मी बघितलं तेव्हा पण शिजायचं होतं. आता आणखीन एकदा बघते. बघा, काही चिपकलेलं नाही आणि काही नाही, शिजलेलं आहे. तर चला, आता काढते याला मी आता. तर बघा, आता मी याच्यामध्ये काढलेलं आहे आणि याला आता मी मॅश करून घेते आता. बघा, आता याला मी आता छान मस्त असे मॅश करते, चोळून घेते याला, मस्त चिकन करते. गरम गरमच करावं लागते, हात पण भाजते. कशी करते, काय करते, याला पूर्ण मी आता मॅश करून घेते आणि मग गोडा बनवते. तर बघा, माझा गोडा पण झालेला आहे तयार आणि याला आता मी लाटून घेते. झाला. तर बघा, माझे पापड एवढे बनून झाले आणि हा लाटत आहे, हलक्या हाताने लाटायचं. आणि बघा, मी तुम्हाला आता स्टार्टिंगपासून दाखवते. तर बघा, मी आता हा गोळा घेतला, असा मळून घ्यायचा आणि ताटाला तेल लावायचं नाही. तेल लावायचं ह्या बेलनला थोडंसा आणि लाटून घ्यायचं. ताटाला तेल लावलं की पापड जमणार नाही, कारण की बेलनला तेल लावायचं म्हणजे चिपकत नाही. आणि हलक्या हाताने लाटायचं, जास्त प्रेशर पण नाही द्यायचं. बघा, मी पूर्ण तुम्हाला पापड लाटून दाखवते कसे लाटते. मला तर हे असेच पापड आवडतात मस्त. आपल्याला जसे पाहिजे तसे साईज करायची, लहान मोठे.
मग त्या हिशोबाने लुंडा पण थोडा जास्त.
बघा. कधी माझे एकसारखे पापड नाही येऊ राहिले, छोटे मोठे छोटे मोठे पापड येत आहेत. आणि हे असे असे काढून घ्यायचे, हे असं टाकायचं.
छोटे मोठे बघा इतके झाले.
बघा कसे वाटते. आणि इथून आणखीन असा घ्यायचा गोळा, ते ठेवायचं आणि असं हाताने मळून घ्यायचं. मी तुम्हाला असे पापड करून दाखवते दोन तीन, कसे झाले, काय झाले, कसे वाटते नक्कीच सांगायचं तुम्ही, आवडले का नाही आवडले. नुसता तांदळाचे आहेत बरं हे पापड आणि मी असेच करते पापडा. कोणी गहू तांदूळचे करतात, मी ते करत नाही, मी नुसत्या याचे करते तांदळाचे. तांदळाला भिजू घातलं मी एक दिवस पाण्यामध्ये आणि त्याला काढून वाळवले आणि दळून आणले आणि ते पण मग याला पिठाला भिजवलं 2 दिवस आणि आज मी पापड करून घेत आहे. बघा. असं काही नाही गोलच आले पाहिजे म्हणून, पोटात वाकडे तिकडेच होते नकाशात.
एक प्रकारचं पोळी गोल जमून जातात, पण हे पापड नाही.
पापडही जमते गोल.
जमते म्हणा.
ढोकळा ठेवलाय, चला तर चेक करू झाला का नाही तर. तर बघा माझा दुसरा आता शिजला का नाही शिजलं तर बघते आता. शिजायचेच आहे बघा, कच्चेच आहे आतमधून, आतमधून कच्चेच आहे. तर मस्त फुगलेला आहे. तर आता तोपर्यंत मी हे पापड लाटून घेते. बघा माझे पापड पण झालेले आहेत. हे बघा दाखवते तुम्हाला. हे बघा इथे पापड पण झालेले आहेत माझे. आणि एवढेच पापड मी एक पायलीचे पापड केले आहेत. कसे वाटले? आणि खूप वेळ पण झालेला आहे मला पापड बनवायला. किती वाजले आता? 5 वाजले. 3 वाजता करायला बसली पापड, 2 तासात पापड झाले. आणि वेळ लागतो एकटीलाच करायला. आर्चीने पण वाळून टाकत होती आर्ची. आणि फॅन खाली, हा बघा फॅन खाली वाळत आहे पापड. आणि आमच्याकडे पाण्याचा आभाळ आलेला आहे. तर चला आता वाळू देते आणि खायला मस्त लागते, टेस्टी टेस्टी. तर आपले पापड आता झालेले आहेत, काही वाळलेले आहेत. तर आर्चीने मला हे 2 पापड दिले आहेत. तर हे पापड भाजून बघते आता मी कसे झाले काय झाले. तर बघू, थोडे ओलेच आहे तरी पण मी भाजते. ओलेच पापड असल्यावरही मी बघा पापड भाजून पण घेतले, टेस्ट करून बघते. पण तेवढे काही भाजून नाही झाले, ओले असल्यावर नरमच आहे पापड. बघा आजी, कारण की नरमच आहे, पोळीसारखा नरम आहे ना हा, म्हणजे थोडंसं थंड होईल तर व्यवस्थित होईल. साईड साईडचे चांगले झाले, थोडे मधामधातले थंडे आहे.
खायला तर एकच नंबर लागते मस्त.
एकच नंबर लागते, दोन नंबर नाही लागत.
नाही, दोन नंबर नाही लागत, एकच नंबर लागते.
खाल्ल्यावर एकच नंबर लागते का, दोन नंबर नाही लागत खाल्ल्यावर?
छान झाले आहेत मस्त पापड. तर चला, खाऊन घेते आता मी पापड. घे ना अर्जुन. बघा, मी आता गहू पण टाकलेला आहे कुरडीसाठी. आत्ताच टाकले मी गहू, अर्धा तास झालेला आहे. आणि इथे आपला स्वयंपाक पण सुरू आहे. बघा, मस्त डाळा कांद्याची भाजी, मस्त आंबा वगैरे टाकलेला आहे. साईडला खूप आवडते डाळा कांद्यामध्ये आंबा. आणि भात पण झालेला आहे. हो, माय लक्षातच नाही ग माझ्यावाला. का ग, घाईघाईमध्ये भाजी मांडली मी, लक्षातच नाही पापड तळायचे आहे म्हणून. तर चला, आता मी करून घेते स्वयंपाक.